तर आता मित्रांनो जातो झोपी मी. पण व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की लाईक करा. पण मी Chennai ला आलो का हे सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर झालं कसं, बायकोचे माझे झाले भांडण. झाले बॅग भरायची?
हा.
सर्व झोपली आमची, सिद्धू झोपलाय आणि मी चाललो बाहेर आता.
मी झोपली नाही, मी जागीच आहे.
ए चल उषा, उरक लवकर.
कुठं तास झालं नुसतं आवरितातच, वापस घरीच येणार आहेत.
कळ. हा. <laughs> ओम नम शिवाय, ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, ओम नमो नमो. सिद्धू गाणं मुल बागचा झोपला माझा.
पप्पा माझे एरोप्लेन चालले, एरोप्लेनला चालले. मी सोबत जाईन बॅग मध्ये.
फोनवर फोन यायला लागलाय, उशीर झालेले. चला लक्ष्मी, 2-3 दिवस तुम्ही आराम करा, आता मी बाहेर चाललो फिरायला. चला आता वाजले 9:30. आता मी चाललो बाहेर. हे बघा बॅगासोबत. आता कुठं बाहेर चाललो, जरा काम आहे जरा एक पर्सनल बाहेर, त्यामुळं आता निघालो बाहेर. मित्र आहे चौकामध्ये, सोबत जाणार आहेत आम्ही. लय वेळ झाला तो पण थांबला तिथं. कुठं आहे आता बघूत आपण. बाहेर कुठं जायचं म्हणलं की थोडंफार मेडिकलचं घ्यायला लागतं.
पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट ना?
हां हां, कुबेरा गो.
उबेर गो मारू ना.
तर आता मेडिकलवर सामान घ्यायला लागलो थोडंफार, बाहेर भेटतंय नाही भेटतंय. तर लोक आपल्याला रोज आपल्याला गाडी बुक करून बोलून घेतात, तर आपण आज गाडी बुक केली. हे आले आम्हाला गाडी पिकअप करायला आता. नमस्कार, काय म्हणता?
नमस्कार.
बरे.
याची सारथी म्हणा.
तर आता आम्ही निघालो बाहेर, कुठे जातो हे कळेलच आता. तर आपण कस्टमरला रोज फिरवतो, तर चला म्हणून आपण एखाद्या वेळेस कस्टमर आपण फिरत दुसऱ्यांच्या गाडीसोबत. तर आता आम्ही निघालो बाहेर,
पुणे एअरपोर्ट.
कुठं जाणार आहे हे तुम्हाला कळेलच नंतर.
Please use rear seat belt for your safety.
तर मंडळी काय चाललंय? तर रोज रिक्षा चालून चालून वैताग आलाय. रोज आपण कस्टमरला फिरत असतो. तर चला म्हणलं आपण आज कस्टमर आहोत आणि गाडीमध्ये फिरवत. तर कुठं निघालोय? हे भाऊची गाडी. नाव काय तुमचं?
अक्षय.
हां, तर अक्षय भाऊ आपल्याला भेटले ड्रायव्हर, त्यांची स्वतःची गाडी. छान बोलले, स्वभाव त्यांचा चांगला तसा. तुम्हाला कुठं चाललंय हे दाखवतो मी. हे बघा, हे लोकेशन कुठलं आहे? एअरपोर्ट. तर कशाला चाललोय? काहीतरी कामानिमित्त चाललोय. चला म्हणलो रिक्षाला जरा आराम द्यावा आणि आपण आपलं जरा बाहेरचे कामं जरा मोकळे करावं. एअरपोर्टला आले की ट्रॅफिक राहतेच, हे बघा, कारण की संध्याकाळचं जास्त फ्लाईट असल्यामुळे ट्रॅफिक राहते, त्यामुळे आम्हाला इथं ट्रॅफिक लागली. तरी जास्त ट्रॅफिक लागली नाही कुठं. आलो आता जवळ, फक्त 5 मिनिटाचं अंतर राहिले. तर फायनली एंट्री झाली आमच्या आतमध्ये. ही आपली छत्रपती शिवाजी महाराज.
घेतो एकदम.
नाही नाही, एअरपोर्टला आलो आता एक तास. तर आपली एंट्री झालेली आहे इथे, आधार कार्डवर एंट्री झाली आपली. तर हे मित्रांनो, हे बघा तिकीट घेतलंय. आता फ्लाईट किती वाजता हे बघायचं आपल्याला, कारण की काय काय वेळेस फ्लाईट एक एक दीड दीड तास, काय काय वेळेस 2 तास लेट राहतात. आता आपण फायनली आलो, सगळे आपलं बोर्डिंग पास झाले, तिकीट पण हातात आले फायनली. हे आमचे मित्र पुढं. आता इथे किती टाईम लागतो आपल्याला ते बघूत आपण. अरे फर्स्ट टाईम आलो मी इकडं, कधी आलो नव्हतो. तर आपल्याला हे भेटले 2. अरे यार, अहो काय नाही, हे डब्बा आहे हा. या डब्यामध्ये सामान काढायचं आपलं, बॅगेमध्ये काय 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 नाही. आता इथं बॅगेमध्ये बघा हे काय टाकलंय, फक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू बिनमध्ये टाकायच्यात, बाकी जे सामान आहे तुमचं ते बॅगमध्ये ठेवायचं आहे का ना. तर आपला नंबर आल्यानंतर काय होते बघू. हे बाबा आपलं चेकअप झाले सगळं ओके, आलोत आपण बाहेर. तर आमच्या फ्लाईटला टाईम आहे अजून तरी 12:30च्या पुढे आहे. आता आम्ही आराम करणार आहेत. आराम करणार, झोप लागू नये म्हणजे बास झालं, नाहीतर फ्लाईट निघून जाईल. चला टाईम होता म्हणून थोडं फिरून घ्यावं, कारण की अजून भरपूर टाईम आहे. किती वाजता आहे? 1 वाजून 15 मिनिटांनी आहे. नाही, 1 वाजून 15 मिनिटांनी आपली वेगळी वाटतं.
तर फ्लाईटला आपल्या लेट आहे अजून 11:45च्या आसपास. तर म्हणलं काहीतरी खावात, काय खावात, भेळ खावात म्हणलो. तर भेळची किंमत किती, 299 रुपये भेळ सुक्की. पाणीपुरी 199 रुपये. अहो मित्रांनो, बाहेर स्वस्त आहे हिताल्यापेक्षा. बरं झालं काय खाल्लं नाही आणि घरूनच जेवण करून आणतो, अवघड आहे. तर आमच्या फ्लॅटला टाईम होता, चला म्हणलं एअरपोर्ट फिरून घ्यावं आपण, कारण की आपलं का वारंवार येणं होत नाही इकडं. हो बरोबर आहे ना? हा.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. सध्या तर म्हणत ते पूर्वज.
खाण्याची इच्छा होती भरपूर, पण मन काय गेलं नाही पैसे बघून.
लेट पडलं तेवढं होतं.
व्हेज बिर्याणी, अंडा ऑमलेट, समोसा, दाल, आलू पराठा.
गेलेल्या फक्त चपाती.
हा
फक्त चपाती.
हो.
काय सुहास, काय बघायला लागला रेड्यागत तू?
अहो एरोप्लेन बघा तिथे, बघा दिसतंय का?
दिसतं का तुला इथनं?
हे दिसतंय ना हे?
हा, तर टकलीच दिसायला लागल्या काचत नुसती.
आता फिरून फिरून आलो, आता किती फिरायचं अजून. आता इकडं आलो, लहान मुलांच्या खेळणीकडे आलो. तिकडं बघा काय आहे तिथं. हे बघा, लहान मुलांची करमणूक होण्यासाठी इथं पण आहे खेळण्यासाठी. चलो पाले साहेब, हो थांबा. तर आपल्याला भेटली आहे विंडो सीट. हे बघा, प्लेनमध्ये पहिल्यांदा बसणारे असं बघत असाल, टका मका टका मका. तर फायनली एरोप्लेन टेकऑफ व्हायला लागले. पहिल्यांदा बसलो आम्ही मित्रांनो एरोप्लेनमध्ये. कधी अशी भीती वाटायला लागली ना मला, हृदयाचे ठोके वाढले होते. म्हणलं आता काय होते, उलटी येतात तर नाही, तर अवघड आहे म्हणलं. तर हे बघा आपलं सुंदर पुणे. एकदम टेकऑफ घेताना एवढं हे वाटलं ना, असं भीती वाटलेली आहे मला. एकदम टेकऑफ झाल्यानंतर मग थोडं स्टेबल झालं, काय नाही वाटलं. तर हे बघा आपलं पुणे कसं दिसतंय, आहे का नाही.
तरी रात्री होती, पूर्ण लाईटी चमकतात बघा. दिवस असतं तर अजून अजून छान दिसलं असतं, कारण की आमची रात्रीची फ्लाईट होती ना, त्यामुळं रात्रीचा व्हिडिओ काढला. थोडं सुंदर दिसत होतं पुन्हा मस्तपैकी. वर काहीच नव्हतं, फक्त वर एक चंद्र आणि मी, एरोप्लेन आणि आपलं पुणे. तर आता किती टाईम लागतो काय नाही, 1.5 ते 1.75 घंट्याचा प्रवास आहे फक्त, जास्त नाही. असं येऊन निघून जाते. पण वाटलं तर झोपी जावात, म्हणून हे आपलं जे आनंद भेटायला एरोप्लेनमध्ये बसण्याचा, तर झोपलो तर नाही मी, अजून तर झोप नाही आली आपल्याला. आता Chennai च्या जवळ आलो आम्ही आता. हे बघा Chennai जायला, Chennai मध्ये आलो आता आम्ही, कारण घराजवळ ते चालले सगळे. वर गेल्यानंतर कान एवढे बधीर झालते ना बाबा, कानच दुखत होते, कशाने दुखत होते काय मेळ लागत नव्हता. तर पुण्यामध्ये आम्ही आलो एअरपोर्टला 10 वाजता. रिपोर्टिंग झालं, बोर्डिंग पास घेतला, तिकीट घेतलं, कन्फर्म झालं. आणि आमची फ्लाईट होती 12 वाजून 15 मिनिटांनी. तर आता आम्ही Chennai मध्ये आलो, तर आत्ताचे वाजलेत 2 वाजून 25 मिनटं. कसा टाईम गेला काय कळलंच नाही.
को दोबारा जांच लें। इसी सहायता के साथ बैग बदल जाने की संभावना नहीं रहेगी।
तर आम्ही आलो आता Chennai ला. आता वाजले सकाळचे 2:30 आणि आम्ही आलो Chennai. बाहेर आलो तर नवलच वाटलं, एअरपोर्टमध्ये ओला, उबेर, प्रिपेड टॅक्सी, तिथली रेड टॅक्सी, सगळ्यांचे ऑफिस. पण आपल्या पुण्यामध्ये एक पण ऑफिस नाही आहे. का का माहीत नाही आहे, का राजकारण झाले ते पुण्यातल्या एअरपोर्टला. तर गाडी बुक केली ती तिथल्याच लोकांनी गाडी बुक करून दिली आम्हाला उबेरवाल्यांनीच. म्हणलं उबेरच बुक करा, संध्याकाळ टाईम आहे. हे दाखविण्यासाठी तुम्हाला खास मी व्हिडिओ केला मित्रांनो हा, की रे आपल्या पुण्यात चाललंय काय. तर वर आल्यानंतर पण टॅक्सीवाले पण म्हणले नाही आम्हाला की तुम्हाला कुठं जायचं आहे. त्यांना आम्ही एकच शब्द टाकले की आम्ही गाडी बुक केली येणार आहेत. आणि ते पुन्हा हे पण नाही म्हणले की आम्ही तुम्हाला घेऊन जातो, आम्हाला एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या, तसं पण नाही म्हणले. तर फायनली आमची गाडी आली लगेच, गाडीमध्ये बॅगा टाकल्या आणि हॉटेलवर लगेच आलो आम्ही. तर हॉटेलवर आल्यानंतर ड्रायव्हर म्हणला थोडी 70-80 रुपये जास्त द्या, 100 रुपये जास्त देऊन टाकले त्याला. संध्याकाळ टाईम आहे, नाहीतर आपल्या इथं सगळे लूटमार. तर फायनली हॉटेलवर आलो आता आणि आपल्याला रूम भेटली ही. तुम्हाला दाखवतो रूम, पहिले लॉक करून घेतो. तर ही आहे आपली रूम, आहे का ना बरे.
ह्याने मस्तपैकी AC पण सुरू केलं. आणि रूम जरा लईच मतलब जुन्यासारखे रूम आहे लई हॉटेल. सगळं लाकडाच्या खुर्च्या, लाकडाचं टेबल, लाकडाचं हे कंदील, बल्ब उलटा लावलाय बरोबर आहे. AC, fridge, पाण्याची बॉटल इथं, एक दोन टॉवेल, काय काय इथं टी आहे, प्यायचं असेल तर चहा आपल्याला, शुगर आहे, शुगर आहे, टी आहे. हे काय अमूल साबण, ड्राय. हा चला पहिल्यांदा आता आराम करतो, लई झोप आली आता. तर आता मस्तपैकी फ्रेश झालो, हातपाय धुतले. पण हातपाय धुतले तर पाणी सगळं खरटच लागलं वा. जसं पाणी प्यायला तरी चांगलं होतं. तर आता पाणी प्यायलं, आता थोड्या वेळ जरा मोबाईल झोटतो आणि मस्तपैकी कल्टी मारतो आणि सकाळी निवांत उठतो. आता झोपायला मस्तपैकी बेड गादी हे बघा. कान एवढे बहिरे झाले नाही आता. एरोप्लेनमध्ये कधी बसलो नाही आपण, असं भांग नुसतं बुंग झालं नुसतं, असं कळतच नव्हतं, असं प्रेशर आलं होतं कानावर, एवढं कान दुखत होते कानावर. कशामुळे दुखत होते काय माहीत नव्हतं, पण काय दुखत होते कानाला. मग येताना उबेर बुक केली लगेच. कस्टमरने त्या ड्रायव्हरने 50-60 किती 70-80 रुपये जास्त घेतले. चला म्हणलं संध्याकाळच्या टायमाला देऊन टाकत. आता बघू सकाळी. तर आता मित्रांनो जातो झोपी मी. पण व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की लाईक करा. पण मी Chennai ला आलो का हे सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर झालं कसं, बायकोचे माझे झाले भांडण. तिला म्हणलो मी चाललो यार फिरायला जातो, जाऊ दे म्हणलो, लय वैताग आलाय, लय वैताग देते म्हणलो यार तो सारखं सारखं. तसं काय नाही झालं, बायकोसोबत कधी भांडण होत नाही आपलं. तर का वैयक्तिक कामामुळं आलो जरा सांगणं तो तुम्हाला मी काय काम आहे ते. पण ह्याच्यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो तुम्ही. काय चला मित्रांनो, बाय, गुड नाईट. कसा झाला आपला प्रवास, बेस्ट झाला का नाही? अडचण नाही, धगधग नाही, काय नाही. चला मित्रांनो बाय, गुड नाईट. आता मी जातो झोपी. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. काय बाय, चला.